आज आपण इथे ना मेथीचा थेपला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. खरं तर मेथीचा थेपला ही एक गुजराती डिश आहे, पण आहे ना महाराष्ट्रात तितक्याच आवडीने खाल्ली जाते. आणि आज जो आपण हा इथे मेथीचा थेपला बनवणार आहोत ना, त्यात आहे ना कुठलंही डाळीचं पीठ किंवा दहीचा वापर न करता हा मेथीचा मऊसूद असा थेपला बनवणार आहोत. हा थेपला आहे ना आरामशीर पाच ते सहा दिवस टिकून राहतो, त्यामुळे प्रवासात सुद्धा तुम्ही असा थेपला बनवून नेऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मेथीचा थेपला बनवण्यासाठी ना सर्वात आधी इथं मी एक कप मेथी घेतलेली आहे. ही मेथी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली होती. कोरड्या कपड्याने पुसून घेतल्यानंतर आहे ना छान ती मी बारीक कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर आहे ना इथं मी ॲड करणार आहेत एक टेबलस्पून तीळ. तीळ थोडं जास्त मी ॲड केलेले आहेत कारण मला ते खूप आवडतात. त्यानंतर एक टीस्पून इथे मी धने पावडर ॲड केलेली आहे. एक टीस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर ॲड केलेली आहे. तिखट मिरची पावडरचा आपण वापर नाही करणार. त्याचबरोबर एक टीस्पून हळद, एक टीस्पून हिंग घेतलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी मी इथं ॲड करणार आहे पाच ते सहा बारीक मिरच्यांचं वाटण करून घेतलं होतं मिक्सरवर, ते ॲड केलेलं आहे. इथे लसणाचा वापर आपण नाही करणार. चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. येस. आणि आता हे मसाले ना आपल्याला कोरडेच चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. येस, तर हे बघा इथे मसाले छान मिक्स झालेले आहेत. आता आहे ना यात मी चार टेबलस्पून तेल ॲड केलेलं आहे. तर शेंगदाणा तेल आहे, तुम्ही सूर्यफूल तेलाचा वापरही करू शकता. आता हे तेल ॲड केल्यानंतर आहे ना पुन्हा एकदा हे तेल आणि मसाले आणि मेथी सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे एक दोन तीन मिनिटं. येस, आता हे सगळं छान मिक्स झाल्यानंतर ना यात आपण ॲड करणार आहोत गव्हाचं पीठ. तर इथे मी ना डाळीच्या पिठाचा वापर नाही करणार, नुसत्या गव्हाच्या पिठाचा वापर करून हे थेपले बनवणार आहेत. खूप सुंदर लागतात असे हे थेपले. येस, आता याच्यात ना मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक कप मेथी आहे तर त्यासाठी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता या पिठामध्ये ना आपण हे मसाले आणि मेथी छान मिक्स करून घेणार आहोत. लगेचच आपल्याला यात पाणी घालायचं नाही, सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आहे ना लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर एकदम खूप सारं पाणी घालू नका, अगदी थोडं थोडं लागेल तसं पाणी घालून आहे ना हे पीठ मळून घ्यायचं आहे. थंडीच्या दिवसात आहे ना आता मेथी बाजारात भरपूर उपलब्ध झालेली आहे, छान फ्रेश ताजी मेथी आहे. तर तुम्ही हा मेथीचा थेपला नक्की करून बघा, खूप सुंदर लागतो. मला पर्सनली असा हा थेपला खूप आवडतो. आणि हे बघा अगदी छान असं हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. तर खूप जास्त घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, जसं नॉर्मल चपातीसाठी आपण पीठ मळतो ना अगदी तसंच हे पीठ मळायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर आहे ना इथं मी या पिठाला थोडंसं तेल लावून ठेवणार आहे, की यामुळे काय होतं की जेव्हा आपण थेपला लाटू ना तेव्हा तो कुठेही चिकटणार नाही. आता तेल लावून झाल्यानंतर आहे ना एक दहा मिनिटं या पिठाला आपण अशी रेस्ट देऊया. दहा मिनिटांनंतर चेक करूया. इथे दहा मिनिटं झालेली आहे, पीठही छान भिजलेलं आहे. आता आहे ना याचे ना मी लिंबा एवढे गोळे करून घेणार आहे, कारण थेपला हा छोट्या साईजचा असतो, खूप थेपला मोठा नसतो चपातीसारखा, छोटे छोटे साईजचा असतो, त्याच्यामुळे अगदी छोटे छोटे लिंबा एवढे मी याचे गोळे बनवून घेणार आहे. आणि थेपला मोस्टली पातळ असतो, त्यामुळे ना आता मी काय करणार आहे की हे जे गोळे बनवून घेतले होते ना, हे पुन्हा एकदा पिठामध्ये छान घोळून घेतले आहे कोरड्या पिठामध्ये. आणि ह्या थेपला आहे ना आपण छान लाटून घेणार आहोत. तर सगळीकडून एकसारखा असा हा थेपला आपल्याला लाटून घ्यायचा आहे. त्यामुळे हे बघा तुम्ही बघू शकता मध्ये मध्ये ना हा थेपला मी असा उचलून घेत आहे, कारण की तो खाली चिकटू नये असं. आणि हे बघा छान एकसारखा असा हा थेपला इथे लाटून झालेला आहे. पातळ लाटायचा आहे, कडा आपल्याला पातळ लाटायच्या आहेत याच्या, येस, कारण तो पातळच खायला छान वाटतो, जाड थेपला तितका चांगला नाही वाटत, म्हणून छान पातळ असा हा थेपला लाटून घ्यायचा आहे. तर हे बघा थेपला छान लाटून झालेला आहे, कुठेही इथे पीठ राहिलेलं नाहीये जे आपण लावून घेतलं होतं. आणि हे बघा तुम्ही त्याचा थिकनेस बघू शकता, छान पातळ असा थेपला लाटून झालेला आहे. अशाच पद्धतीने ना आपण बाकीचे सगळे थेपले लाटून घेणार आहोत. आता आहे ना हा थेपला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी तवा मी आधीच गॅसवर गरम करायला ठेवला होता. तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, कारण हा लोखंडी तवा आहे, चिकटण्याची जास्त शक्यता असते. आणि आता थेपला आहे ना मी छान भाजून घेणार आहे. तर खालची बाजू चांगली भाजून झाल्यानंतर याला मी थोडंसं इथे तेल लावून घेतलेलं आहे. तेल किंवा तूप तुम्ही कशाचाही वापर करू शकता. येस. आणि आता दुसरी बाजू ही आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. तर हे बघा मी दाखवते, ही आता थोडी कच्चीच आहे, याला आहे ना मी तेल लावून घेणार आहे, पुन्हा ती बाजू छान भाजायला ठेवून देणार आहे. तर खूप बारीक फ्लेमवर नाही, थोडासा मीडियम फ्लेमवर हा थेपला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा हा थेपला छान खरपूस असा भाजून झालेला आहे, दुसरीही साईड छान भाजली गेलेली आहे. आता आहे ना हा थेपला आपण बाजूला काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने ना बाकीचे थेपले सुद्धा छान पातळ लाटून भाजून घेऊया. येस, तर इथं आहे ना हे बघा मस्त असा मेथीचा थेपला खाण्यासाठी रेडी झालेला आहे. आणि ही रेसिपी ना खूप सोपी आहे, त्याच्यामुळे अगदी सकाळच्या घाई गडबडीत सुद्धा आहे ना तुम्ही हा मेथीचा थेपला नाश्त्यासाठी बनवू शकता, मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता. आणि चव जर म्हणा ना तर ह्या थेपल्याची खूप सुंदर लागते, त्यामुळे रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण परत एकदा भेटूया, पण त्याआधी ना माझ्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.